प्रतापराव, तुम्ही सरनोबत आहात या हिंदवी स्वराज्याचे. तो बहलोल खान कट कारस्थानी कपटी, त्याला जिवंत सोडून दिलं तुम्ही का? राज, शरण आलेल्यास क्षमा द्यावी ही आज्ञा मोडू द्यायची नव्हती आमासनी. परंतु प्रतापराव, तो बहलोल पुन्हा स्वराज्यावर चालून येणार नाही याच काय भाकीत लावणार आम्ही? जा तुम्ही आणि परत आम्हास तोंड दाखवू नये. राज, तो बहलोल कट कारस्थानी कपटी, त्याला जिवंत सोडून दिलं तुम्ही. जा तुम्ही, परत आम्हास तोंड दाखवू नये. तो बहलोल परत स्वराज्यावर चालून येणार नाही याचं काय भाकीत लावू आम्ही? जा तुम्ही, परत आम्हास तोंड दाखवू नये. राज, चुकलो आम्ही. राज, चुकलो आम्ही. माफ करा राज, आम्हासनी माफ करा. सरनोबत, सरनोबत, तो बहलोल खान परत एकदा स्वराज्यावर चालून आला आहे. बहलोल खान, बहलोल, हर हर महादेव. राज, घात झाला, घात झाला राज, घात झाला. प्रतापराव एकलच त्या बहलोल खानाच्या छावणीवर चालून गेलं. त्यांच्या पाठोपाठ विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल आणि विठोजी शिंदे या सात वीरांनी बारा हजार सैन्यामध्ये घुसून शेकडो शेकडो गनिमांना ठार केलं राज, ठार केलं. पण पण काय बहिर्जी, पण पण आकाशातून हजारो तार जमिनीवर येऊन जसं निकळून पडावं तस तस हे सात ही वीर राज स्वराज्याला सोडून सह्याद्रीच्या मातीत निकळून पडलं राज, सह्याद्रीच्या मातीत निकळून पडलं. जगदंब, जगदंब, अजून किती मावळ्यांचं रगात आम्ही या स्वराज्यासाठी सांडायचं भवानी.